माय तू जमिनीसारखी उन्हानं वाळली, पावसानं भिजली, हिवानं थिजली, माय तू जमिनीसारखी. माय तू जमिनीसारखी उन्हानं वाळली, पावसानं भिजली, हिवानं थिजली, तुझ्यात रुतलेल्या घराच्या चार डेळी मुठभर मातीची चूल पेटवताना तू अंगभर पेटलीस, अंगभर पेटलीस, अंगभर पेटलीस. हे माय अहोरात्र तुझे अनवाणी पाय, हे माय अहोरात्र तुझे अनवाणी पाय, तुझ्या पायानं जमिनी इतक्या भेगा. हे माय अहोरात्र तुझे अनवाणी पाय, तुझ्या पायानं जमिनी इतक्या भेगा, इतकं भेगाळताना तू कधीच नाही फाटलीस. हे माय अहोरात्र तुझे अनवाणी पाय, तुझ्या पायानं जमिनी इतक्या भेगा, इतकं भेगाळताना तू कधीच नाही फाटलीस. एकदाच फाटलीस तेव्हा, एकदाच फाटलीस तेव्हा तुझं ते फाटणं आभाळाला खुपलं आणि माय तेव्हाच पासून आभाळ फाटलं, तेव्हाच पासून आभाळ फाटलं. माय तू भाकरीतकीच पूर्णाकृती, माय तू भाकरीतकीच पूर्णाकृती, कधी पायलीच्या पाच टाकायचीस, माझ्या ताटात पूर्ण भाकर, तुझ्या वाट्याला अर्धीच आली. माय तू भाकरी इतकीच पूर्णाकृती, माय तू भाकरी इतकीच पूर्णाकृती, कधी पायलीच्या पाच टाकायचीस, माझ्या ताटात पूर्ण भाकर, तुझ्या वाट्याला अर्धी झाली, वाटलं तेव्हाच तू अर्धी झाली. पूर्ण खाताना मीच अर्धा, परंतु अर्धी खाताना तू पूर्ण झालीस, अर्धी खाताना तू पूर्ण झालीस. वाटतं या भाकरीचे चार कोर होत, वाटतं या भाकरीचे चार कोर होत, आणखी कोरांची कोर होत, माय तुझ्या आभाळा एवढी, तुझ्या डोळ्या नाही पाणी, तुझ्या डोळ्या नाही पाणी, मन तुझे धुके झाले, मला चारताना भूक काठ पदराचे ओले, मला चारताना भूक काठ पदराचे ओले. माय मी रडायचो भाकरीसाठी, माय मी रडायचो भाकरीसाठी, चुलीतला जाळ सरकवताना तू म्हणालीस. माय मी रडायचो भाकरीसाठी, चुलीतला जाळ सरकवताना तू म्हणालीस, लेका भाकर रडते का तुझ्यासाठी? चुलीतला जाळ सरकवताना तू म्हणालीस, लेका भाकर रडते का तुझ्यासाठी? मी उगाच खुदकन हसलो, मायच्या चेहऱ्याकडे पाहून फसलो, मायचे जळत होते चुलीत डोळे, एवढ्यासाठी का गा आभाळ गळे, एवढ्यासाठी का गा आभाळ गळे.
माय तू दूरवरच्या वावरात, माय तू दूरवरच्या वावरात, अंधार ओढीनं घर तुझ्या पायाशी येते. माय तू दूरवरच्या वावरात, अंधार ओढीनं घर तुझ्या पायाशी येते. कोनाड्यातल्या दिव्याला पेटवताना देवा माया येडी मुकीची भक्ती रे. कोनाड्यातल्या दिव्याला पेटवताना देवा माया येडी मुकीची भक्ती रे. भजना पूजनानं बाटलं घर, भजना पूजनानं बाटलं घर, तुझा देवारा हेच घर, घर तुझे महाद्वार, जेवढे लोक तेवढेच दार. घर तुझं महाद्वार, जेवढे लोक तेवढेच दार. आत वावरताना वाटेतल्या पानखसताना माय तू देवासारखी दिसलीस. कुलूबंद भक्तांचे हात गळून पडावे, कुलूबंद भक्तांचे हात गळून पडावे, असे विष प्राशन करताना तुला कुणीही मीराबाई म्हणावे, तुला कुणीही मीराबाई म्हणावे. तिचं पेला भर विष तुग अमृताची धारा, तिचं पेला भर विष तुग अमृताची धारा. कुणी कितीही प्राशले, कोण म्हणे तुला मीरा, कोण म्हणे तुला मीरा. आता पुढचं कडवं पहा, मास्टरपीस आहे. <clears throat> माय तुझ्या जात्याची जनाबाई ओवी, माय तुझ्या जात्याची जनाबाई ओवी, तुझ्या ओवीत झाकला तुका. माय तुझ्या जात्याची जनाबाई ओवी, तुझ्या ओवीत झाकला तुका, या भक्ती पुढं विठ्ठल फिका. माय तुझ्या जात्याची जनाबाई ओवी, तुझ्या ओवी झाकला तुका, या भक्ती पुढं विठ्ठल फिका. भीमा चंद्रभागेनं तुझे पाय धुवावे. तुझ्या दारातली मुक्ताई दरवेशी, रुक्मिणी सखुबाई तुझ्या दासी, तुझ्या विना एकनाथाची व्याकुळते ओठ. गोरा कुंभार तुझ्या डोक्यावर माठ ठेवतो, तुझ्या पदराच्या गाठी कबीर विणतो. माय पहाड माथा नांगरणाऱ्या बापाची चटणी भाकर नेताना, माय पहाड माथा नांगरणाऱ्या बापाची चटणी भाकर नेताना तू तुकयाची जिजाई झालीस. तुका तुझ्या वेदनेचा तुही त्याच्या वेदनेची होती म्हणून, तुका तुझ्या वेदनेचा तुही त्याच्या वेदनेची होती म्हणून तू तुकयाची जिजाई, तुका लिही तुझी गाथा. तू तुकयाची जिजाई, तुका लिही तुझी गाथा. इंद्रायणी जळावर तरी दोघांची व्यथा, इंद्रायणी जळावर तरी दोघांची व्यथा. ही फार मोठी लंबी कविता आहे, तुम्हाला एखाद्या ही त्याला <clears throat> आई आईचं प्रेत आहे समोर, असा कवी कल्पना करतोय. माझी आई अजूनही जिवंत आहे.